ॐ राम कृष्ण हरि.
नमस्कार. अभंग ज्ञानेश्वरी अध्याय 18 भाग 19 ओवी क्रमांक 1868 ते 2144. परमपूज्य सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंदांच्या पवित्र चरणकमलांशी नित्य नतमस्तक होऊन सर्व श्रोत्यांनाही मनापासून वंदन. स्वामी स्वरूपानंद सेवा मंडळ पावस यांनी आयोजित केलेल्या श्री स्वामींच्या सुवर्ण महोत्सवी पुण्यतिथी उत्सवामध्ये अभंग ज्ञानेश्वरी अभ्यास प्रवचने या उपक्रमात आज आपण ज्ञानेश्वरीचा भावानुवाद असलेल्या श्री स्वामी स्वरूपानंदांच्या अभंग ज्ञानेश्वरीच्या 18व्या अध्यायाच्या म्हणजे कलशाध्यायाच्या 19व्या भागाला सुरुवात करूया. 18व्या अध्यायाच्या या 54व्या श्लोकापासून भगवद्गीतेने ज्ञानदेवांचा विशेष असलेली प्रेमखूण सांगायला सुरुवात केली आहे. तू ब्रह्म आहेस असं जर एखाद्यानं आपल्याला म्हटलं तर आपण त्याला वेड्यात तर काढूच, पण स्वतःलाही विचारू की हे कसं शक्य आहे? कारण ब्रह्म म्हणजे आनंद हे आपल्याला पाठ असतं आणि आपण जर ब्रह्म असू तर मग एवढी दुःख आपल्याला का भोगावी लागतात? या सगळ्याचं उत्तर खरं तर एकच आहे की आपण आपलं स्वरूप विसरलो आहोत. ज्याचं जे स्वरूप असतं ते त्याला कधीच सोडता येत नाही. आनंद हे आपलं स्वरूप आहे. निरनिराळ्या प्रकारांनी हा आनंद आपल्याला भेटत असतो. त्याला आपण वेगवेगळी नावं देतो म्हणून आपल्या लक्षातही येत नाही की आपण त्या आनंदासाठी जगत आहोत. आईच्या प्रेमाला माया किंवा वात्सल्य म्हणतो, पण त्यातून निर्माण होतो तो आनंदच. पती पत्नीच्या प्रेमाचं तरी काय, तेही आनंदासाठीच ना. बहीण भावंडांचं प्रेम किंवा इतर नात्यांमधलं प्रेम याशिवाय आपल्याबरोबर असणारे मित्र मैत्रिणी हे सुद्धा आपल्या आनंदाचं प्रतीक नाहीत का? यापैकी कोणत्याही प्रकारचं प्रेम सुद्धा आपल्याला भगवंतापर्यंत नेऊन पोहोचवू शकतं. फक्त त्यासाठी स्वामींनी म्हटलेल्या लुले प्रेमाचा स्वीकार करायला हवा. अहो कसं सांगावं, एकेका पायरीनं ते वरच्या वरच्या स्थितीला जातं आणि मग चरमसीमेला जाऊन पोचतं ते फक्त भगवंताचं प्रेम. फक्त भगवंताचं प्रेम, ज्याला भक्ती म्हणतो आपण, ती सुद्धा त्या भगवंताच्या आणि भक्ताच्या आनंदासाठीच ना.
ज्याला प्रेम म्हणतो, भक्ती म्हणतो, तोच हा आनंदाचा गाभा. म्हणून तर कोणत्याही प्राण्याला कायम आनंदी राहायला आवडतं. अपवाद फक्त एकच, कुंतीचा, जिनं भगवंताकडे कायम दुःख मागितलं. ती म्हणाली की आम्हाला कायम दुःख मिळू दे, पण त्याचबरोबर त्याचं कारणही तिनं सांगितलं की ज्यामुळे तुझं सतत स्मरण राहील. म्हणजे भगवंताच्या आठवणीचा आनंद हाच तिला मिळवायचा आहे. त्यासाठी वरवर वाटणारं दुःख सहन करायला ती तयार आहे. भक्ती हे आनंदाचं दुसरं रूप. म्हणून या भागामध्ये आपण त्या भक्तीत रंगूया. भक्तीचा विचार करताना मात्र संत श्रेष्ठ तुकाराम महाराजांनी सांगितल्याप्रमाणे भक्ती ही सोळावरची पोळी हे सुद्धा लक्षात ठेवलं पाहिजे. कारण ज्या भक्तीमध्ये रंगून जायला सगळ्यांनाच आवडतं ती भक्ती देखील एक शास्त्र आहे. स्वामींनी मात्र हे सगळे इतक्या प्रेमानं सांगितलंय की शास्त्र म्हणून असलेलं तिचं कठोरपण जराही टोचत नाही. स्वामी सांगतात, ऐसी ब्रह्मभाव योग्यता येताच साधक तोसाच धनंजया, अंतरी संतुष्ट राहे अखंडित आत्मबोधे युक्त होवोनिया, झाला स्वयंपाक होय आल्हादक ताप तोही देख जाय जेव्हा. स्वयंपाक झाल्यावर त्याचे कष्टही जातात आणि तापही उरतो तो फक्त आनंद, एक समाधान. ब्रह्मभावाला पोहोचलेल्या त्या साधकाची तरी याहून वेगळी काय अवस्था असते? घरात रोज केला जाणारा स्वयंपाक कुठे आणि ब्रह्मभावाला पोहोचलेला साधक कुठे असं वाटेल. पण हा केवळ वरवर दिसणारा भेद आहे. स्वयंपाक करणाऱ्या गृहिणीला त्या क्षणी होणारा आनंद हा त्या ब्रह्मानंदाचा भाऊच आहे. त्याला ब्रह्मास्वाद सहोदर असं म्हणतात. स्वतःच्या अनुभवाचा विषय असल्यामुळे स्वामींनी इतक्या सोपेपणाने ते सांगितलंय. पुढे ते म्हणतात की आकाशात सूर्य उगवल्यावर नक्षत्र नाही का लोप पावत, किंवा पाटीवर काढलेली अक्षरं पुसून टाकली की पाटी कोरी होते. त्याप्रमाणे स्वरूपाचा अनुभव आल्यामुळे त्याला भेद दिसतच नाही. चालण्याचा वेग वाढला की मार्ग कमी होतो आणि इष्ट स्थळ आल्यावर तर तो संपूनच जातो. त्याप्रमाणे ज्ञान जसं जसं वाढत जातं तसं तसं अज्ञान क्षीण होत होत त्या बोधामध्ये विलीन होतं.
या ऐक्याचं स्वामींनी इतक्या सोप्या शब्दात वर्णन केलं की विषय समजणं सोपं जातं. ऐक्य पावल्यावर अज्ञान कसं नष्ट होतं? तर प्रलयाच्या वेळी नदी नद हा भेद जसा नष्ट होतो त्याप्रमाणे, किंवा घट मठ नाहीसे झाल्यावर आकाश जसं राहतं तसं, अथवा लाकडावर लाकूड घासल्याने जळलेलं ते लाकूड अग्नीच होऊन राहावं तसं. या उपमा सोप्या आहेत असं वाटलं तरी नेहमीप्रमाणे श्री स्वामींना त्यात काही खोल अर्थ अपेक्षित असावा. प्रलयकाळी सर्वत्र पाणी झालं हा एकत्वाचा अनुभव आहे. घट मठ नाहीसे झाल्यावर आकाश राहिलं, यातून आकाशाप्रमाणे त्याच्या ठिकाणचं सर्व व्यापित्व सुचवायचं असेल. आणि अग्नी म्हणजे प्रकाश, जिथे ज्ञान आहे तिथे प्रकाश असणारच. पुन्हा अग्नीची उपमा दिली तरी त्यामुळे ज्ञानाचं दाहकत्व त्यांना अपेक्षित नसावं, कारण त्याला भगवंताची सर्वश्रेष्ठ भक्ती प्राप्त होते. स्वामी सांगतात, तया ही सकट तैसे तया लागी, दुजे नाही जगी माझ्या विण. ह्या परीची श्रेष्ठ माझी चौथी भक्ती, जाण तयासी ती प्राप्त होय. श्रवणम कीर्तनम विष्णोः स्मरणम पादसेवनम अर्चनम वंदनम दास्यम सख्यम आत्मनिवेदनम. भागवत पुराणामधली ही 9 प्रकारच्या भक्तीची नावं आपल्याला माहीत आहेतच. त्यामध्ये चौथी भक्ती म्हणून विशेष काही सांगितलंय असंही नाहीये. मग या ठिकाणी भगवंतांनी चौथी भक्ती असं का म्हटलं असं वाटेल, म्हणून स्वामींनी पुढे लगेच स्पष्ट केलंय. इतर जे आर्त जिज्ञासू अर्थार्थी, माते जी या पंथी भजती गा, पाहुनी ते तिन्ही पंथ धनंजया, म्हणो भक्तीसी या चौथी ऐसे. एरवी चौथी ना तिजी ही अर्जुना, तेवी पहिली ना शेवटली, माझी या सहज स्थिती लागे देख, म्हणो आम्ही एक भक्ती ऐसे. आर्त, जिज्ञासू, अर्थार्थी आणि ज्ञानी या चारही भक्तांच्या विषयी आपण 7व्या अध्यायाच्या प्रवचनांमध्ये बघितलेलं आहे.
त्याही ठिकाणी ज्ञानी भक्त मला सर्वात प्रिय आहे असं भगवंतांनी सांगितलं आणि या कलशाध्यायात तो माझा आत्मा आहे असं भगवंतांनी म्हटल्याचं श्री स्वामींनी सांगितलंय. त्याचबरोबर श्री ज्ञानदेवांनी आणि श्री स्वामींनी असंही सांगितलं की ज्ञानी लोक तिला स्वसंवित्ती असं म्हणतात, शैव तिला शक्ती असं नाव देतात आणि आम्ही मात्र परमशक्ती असं म्हणतो. या भक्तीमधलं भक्त आणि भगवंताचं सायुज्य स्वामींनी फार छान रीतीनं मांडलंय. सिंधूवरी जैसी तळपते गंगा, सिंधूची अंगा मिळोनिया, तैसा घडे भोग भक्तीची या योगे, भक्त तो निजांगे मीची होता. यानंतर श्री ज्ञानदेवांचा आवडता दोन आरशांचा दृष्टांत येतो. दोन आरसे म्हणलं की आपल्याला आठवते चांगदेव पासष्टी. एखादी गोष्ट, विशेषतः सिद्धांत अचानक एखाद्याच ठिकाणी सांगणं ही श्रीमद आद्य शंकराचार्यांची आणि त्यांना अनुसरणाऱ्या श्री ज्ञानदेवांची रीत नाही. त्यामुळे आपण जरी दोन आरशांचा दृष्टांत म्हणजे चांगदेव पासष्टी असं घोकत असलो तरी श्रोत्यांची जाणीव वाढावी म्हणून श्री ज्ञानदेवांनी त्याचा उल्लेख भावार्थ दीपिकेतही केलाय आणि श्री स्वामींनीही त्याचा यथायोग्य भावानुवाद केलाय. आरसाच का असा जर विचार करू लागलो तर आपल्याला जाणवेल की आरसा म्हणजे काय, काचच आहे. मग कोणतीही साधी काच घेतली तर काय हरकत आहे? पण आपल्याला माहिती आहे की आरशामध्ये जसं प्रतिबिंब दिसतं तसं त्या काचेत दिसत नाही. आरशाच्या मागे किंवा आत असणारा पारा ते प्रतिबिंब निर्माण करायला कारण होतो आणि दोन आरसे समोरासमोर ठेवले की दोन्ही आरसे परस्परांचं एकच प्रतिबिंब दाखवतात. त्याच पद्धतीनं भक्त आणि भगवंत समोरासमोर येतात. तेव्हा जाणवतं ते त्यांच्यामधलं चैतन्य, त्यांच्यामधलं ऐक्य. आणि हा सारा अर्थ श्री स्वामींनी अगदी सहजतेने उलगडून दाखवलाय. आरशासी एका दाखविता जैसा, पुसोनी आरसा दुजा एक, द्रष्टेपणासीच तेथे येई भर, तैसाची प्रकार जाण येथे. घेता समोरील आरसा काढोन, जाता हार पोन प्रतिबिंब. मुखाचे सौंदर्य भोगावे ते भले, आपण आपुले मग जैसे. आरसे दोन असले तरी कोणत्याही गुणाने ते एकमेकांपेक्षा कमी अधिक नाहीत, तसे भक्त आणि भगवंत. म्हणून कोणी जर असं म्हटलं की दोघं एकमेकांशी तन्मय झाले तर भोग कसं घेणार?
तर स्वामी म्हणतात की अहो, एखाद्याची निंदा किंवा स्तुती शब्दांनीच केली जाते ना, म्हणजे केवळ शब्द आहेत, पण तरीही घडायचा तो परिणाम घडतोच ना. हे तर दोघंही चैतन्य घन, मग ते एकत्वाचा भोग घेणारच. हीच अद्वैत भक्ती, हा अनुभवाचा प्रांत. केवळ शब्दांनी जाणण्याचा हा विषयच नाहीये. म्हणून स्वामी सांगतात, चंदन सुगंध भजे चंदनासी, चंद्रिका ती जैसी चंद्रम्यासी, तैसी असे भक्ती स्वभावे अद्वैती, जरी साहे नाती, क्रिया काही परी हे तो नये, दाविता बोलोन स्वानुभवे खुण कडो येती. खरं म्हणजे तिथे वक्ता आणि श्रोता असे दोन असतात तरी कुठे? आणि दृश्यच नसेल तर द्रष्टा कुठला? स्वामी याचं वर्णन असं करतात, जेथे तो हा शब्द संपे ऐशा परी, तेथे मी हा तरी शब्द कोणा? मग मी तो ऐसी भाषानुरे काही, ऐशा माझ्या ठाई सामावे तो. स्वामी पुढे सांगतात, स्वरूपी त्या बोध बोधेची जाणावा, आनंद लुटावा आनंदेची. स्वरूपी त्या पार्था केवळ अव्यंग, सुखे घ्यावा भोग सुखाचाची. तेथे प्रभेनेच आलिंगिली प्रभा, लाभची तो लाभा प्राप्त झाला. विस्मय तो तेथे विस्मयी बुडाला, ऐक्या लागी आला ऐक्यभाव. अनुभव वेडा होय अनुभवे, विश्रांती ही पावे विश्रांती ते. बहु बोलू काय क्रम योग वेली, सेवोनिया भली ऐशा रीती. मग जे का माझे निर्मळ मीपण, तेची तो होवोन राहे पार्था. क्रमयोग राजमुकुटीचे रत्न, ऐसे जे मी ज्ञान धनंजया. क्रमयोगी तोही तेची होय जाण, मज समर्पून जीवदशा. अशा प्रकारे स्वतःची जीवदशा ईश्वराला अर्पून ईश्वर आणि भक्त हे द्वैत सुद्धा तो स्वतःच्या आनंदाच्या अनुभवामध्ये जिरवून टाकतो. इथे 15व्या अध्यायातल्या 976व्या ओवीची आठवण होते. पूर्ण अद्वैताचा अनुभव सांगताना स्वामींनी तिथे असं म्हटलंय, गेले मावळोन सोहम तेही.
अशा प्रकारे तो ईश्वर आणि मी भक्त हे द्वैत सुद्धा तो स्वतःच्या आनंदाच्या अनुभवामध्ये जिरवून टाकतो. हा खूप सूक्ष्म विचार आहे. सह म्हणजे तो ईश्वर, भगवंत, आणि अहम म्हणजे मी, जो या ईश्वराचा भक्त म्हणून वावरतो. खरं म्हणजे सह आणि अहम ही दोन्ही पदं व्याकरणाच्या दृष्टीने प्रथमा एकवचन म्हणजेच एका विभक्तीत आणि एकाच वचनात असली तरीही भक्ताच्या मनात ईश्वर कायमच उच्चस्थानी आहे आणि भक्ताला त्याचं दास्य मिरवण्यातही धन्यता वाटते. योगाभ्यासाने जेव्हा तो ईश्वराशी एकरूप होतो तेव्हा ते स आणि अहमचं द्वैत गळून पडत असेल, म्हणून स्वामींनी अस्तवले, मावळून गेलं असं म्हणलंय. भक्ती आणि योगाचा असा सहज संगम क्वचितच कुठं बघायला मिळेल. आईच्या मायेनं भगवंताच्या मनात येतं की अरे एकदा सांगून याच्या लक्षात येईल का, म्हणून तोच विषय भगवंतानी पुन्हा एकदा सारांश रूपाने मांडला आहे. ते आपण उद्याच्या भागात बघू. हे गुरुमाऊली, तुझेच चिंतन तुला समर्पित. हरि ओम.